नंतर तिसरं चालू आहे. नुसतं मोबाईल मोबाईल, दिवसभर मोबाईल, ते स्वेटर आणि कानटोपी आणि मोबाईल, दुसरं काय सुद्धा नाही. बघा बघा, अवघडच आहे. थकले मग मी सांगून सांगून.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
Good morning, welcome to my new blog. तुम्ही बघू शकता ऊन तर पडलेलं आहे, थोडी थंडी कमी झालेली आहे आणि आमचे राजांना आम्ही फिरवायला आणलेला आहे काळूला. चलो पटकन जाऊया. तिकडनं कोणतरी येत आहे दुधाची किटली घेऊन. आपलं निम्मं काम हलकं करतात, त्यामुळं बरं आहे. चला पटकन चाल. साहेबांना कशा तर वास लागलेला आहे. वास त्याला वाटते घरच्याच माणसाचा दिसतोय ह्यो. त्यामुळे घरचा माणूस इकडे येत आहे चालत चालत. धुकाड थोडा पडलेला आहे, वातावरण मस्त झालेलं आहे. आमची थार उधळते कसे बघितले का? हा, अरे बापरा, चार साईडनं उधळते.
मला आहे का थंडी बघा, जरा एक टर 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 तेव्हा काय फास्ट केली आहे.
मग देशी बोलतंय शरीरात. यामानं तुमची जपून घ्यावे.
चल बाय, या चला. इल्ल माझा ओल माझा कोण मोद पिलो.
बरं इथवर या, आलोच मी पटकन चटकन. काळू आहे लगेच कसं वडतोय बघितलं का? काय मस्त ते हो. आलोच. ह्यो काय ना जाय ना, गाडी मागच वळून बघतोय अजून. कुठनं हिथनं तिथवर नेलेलं आहे बघतात. चला पटकन जाऊ. आता गड्याला दिसलं म्हणल्यावर गड्या हलतोय पुढं. गडी काय हलत नाही आपल्याशिवाय, असं झालंय. असा विषय आहे. मी असलो तर जरा पुढं मग पळतोय. पप्पा मम्मीचं काम नव्हतं ते, अवघड आहे. उधळतोय नुसतं उधळतोय. चला पटकन जाऊ चटकन. दोन्ही काम एकदम झालेले आहेत. आता आवरू जाऊ आपल्या कामाला नेहमीच्या. झालं, पप्पाने वडलेलं दिसते त्याला, त्यामुळे गडी ते पुढं जाऊन देईना. रशीला धर कुठं काय कर. हे पप्पांचं काम दिसते असं. हा अवघड झालं. पप्पा मम्मी असली अशी तोंडात धरते, असं का? घबरा. हा बघ, हा बघ, चल चल ये. हे घ्या तुमची अमानत.
या सांभाळा जरा या जाऊ.
वडल्याला दिसतंय त्यामुळे तोंडात काटे.
नाही नाही पडलं नाही. पडलं चल. हा चल चल.
गाळो. चलो, झाला डबा बिबा.
झालं, ओके.
ओके, चला जाऊ का? ठीक आहे, घालतोयच.
कपडे घातले का?
चलो
<laughs>
झालं.
अजून अर्धा तास झाला म्हणजे अर्धा तास कंप्लीट माझ्याकडे येऊन दे. हा
बघा, पहिले लावा. चला चला जेऊया. आज आहे बघू शकता गरमागरम अंडा. वाफ अजून कसली मारते पहिल्या. गरमागरम अंडे.
हे घे, हे तिथे होतं.
थंडी आहे ना जोरात. बी एम डब्ल्यूचे मालक पप्पा. चला, चपाती आहे, भाकरी आहे आणि भात, जिरा राईस खाऊया. अरे बापरे,
झोप नाही रे.
झोप नाही. बर, चांगली गोष्ट आहे की मग. झोप नाही म्हटल्यावर
झोप नाही आज.
आता तर गरगरी झोप.
हा हा आता पडल्या पडल्या
संध्या चला.
पैशामुळे झोपा नाही.
शेपूट पसरून निवांत बसला इकडं तोंड करून मम्मीकडं. नंतर तिसरं चालू आहे. नुसतं मोबाईल मोबाईल, दिवसभर मोबाईल, ते स्वेटर आणि कानटोपी आणि मोबाईल, दुसरं काय सुद्धा नाही. बघा बघा, अवघडच आहे. थकले मग मी सांगून सांगून, पण काय ऐकना ते, पीसच ऐकणार नाही.
मोबाईल दे माझा.
चला
हम्म ते पहिले का
तर व्लॉगला इथंच बंद करू. जर तुम्हाला आवडले असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आवडत नाही कोणाला.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
महिना कोणतरी वाढ कोणीतरी एक वाढला.
तोपर्यंत बाय.